Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सर्व मंत्री या मंडळाने, या आपल्या सरकारने मराठासाठी मराठा आरक्षण देण्यासाठी कित्येक वर्षापासूनचा हा जो प्रश्न होता तो प्रश्न मार्गी काढलेला आहे. आजच अधिवेशनामध्ये तो पारित केलेला आहे आणि मराठ्यांना जे आरक्षण हवं होतं ते आरक्षण आपल्या सरकारने, मुख्यमंत्री एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांनी ते दिलेलं आहे. आणि यानिमित्त आम्ही कल्याण पूर्व शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आनंदोत्सव साजरा करतोय आणि आम्ही आवाहन करतोय सगळ्या मराठ्यांना की आपण घराघरामध्ये दिवाळी साजरी करा, घराघरामध्ये गोडधोड करा की आज आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे, आपल्या मुलाबाळांना आरक्षण मिळालेलं आहे, त्यांना शिक्षणासाठी, त्यांच्या नोकरीसाठी आरक्षण मिळालेलं आहे, त्याचा आपण आनंद साजरा करा. आम्ही सगळ्यांना, संपूर्ण मराठा समाजाला आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो शिवसेना कल्याण पूर्व शहराच्या वतीने आणि आमच्या मुख्यमंत्री साहेबांना, संपूर्ण मंत्रिमंडळाचे देखील आभार व्यक्त करतो की आपण या मराठ्यांना आरक्षण दिलं म्हणून.